सध्या तरी अ, सुरुवातीच्या काळामध्ये मिक्स नॅचरल डाएट आणि अ, त्याचं अ, जे जे पूर्वी द्यायचे त्या फूड they introduce केलं जातं. हळूहळू त्याला नॅचरल डाएटमध्ये कन्वर्ट केलं जातं. हा पिरियड सहा महिन्यापासून बऱ्याच दिवसापर्यंत, जसं तो एलिफंट ॲडॉप्ट करतो त्याच्यावरती असतं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला आता आता ज्या पद्धतीने जे व्हिडिओ सर्क्युलेट केले आहेत त्याच्यानुसार ती हत्तीण व्यवस्थित हायड्रोथेरपी तिथे मिळते तिला, पायाचे जे अ, जखमा आहेत त्याच्यावरती तिच्यावरती ट्रीटमेंट झाली आहे, तिच्यासाठी स्पेशल डाएट, तिचं वजन आणि तिच्या कॅरेक्टरिस्टिक्सनुसार ते डाएट प्लॅन करून तिला ते इंट्रोड्यूसही केलेलं आहे. आणि तिला स्पेशल तलावामध्ये डुंबायला मिळतं आहे. तिला त्याचं तिला आता तिच्या जेवढे हत्ती आहेत अ, त्या फॅसिलिटीमध्ये त्या त्यातल्या जे एवढे सगळे माइल्ड हत्ती आहेत त्याच्याबरोबर तिला इंट्रोड्यूस केलं जाईल, ज्याच्यामुळे तिचं जे सोशल लाईफ आहे ते थोडंसं नॉर्मल होईल.
हं. हं, हं, हं.